रात्रीचे अकरा वाजले, चाललंय काम.
चला बघू दे. हा, काम चाललंय आता, सगळं व्हायचंय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बघा आज आपल्या शेतातलं सोयाबीन करायचं आहे, तर संपूर्ण माहिती देणार आहे व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बनून राहा. चला माहिती देतो तुम्हाला. तर हे बघा मशीनमध्ये तुम्हाला आता हे जे दाणे पडताना दिसत आहेत, हे जो समोर दिसतंय तर इथं कचरा पडतो की जो साईडला पडतो, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि पप्पा आई वगैरे हे सोयाबीन टाकतात. आता हे मशीनमध्ये सोयाबीन टाकायचं आहे. बघा भरपूर जणांना माहीत असेल, आपल्या शेतकरी वर्गाला सगळ्यांनाच माहीत असतं, पण जे सिटीमध्ये राहतात त्यांना भरपूर जणांना माहीत नसतं, त्यांच्यासाठी मी हा खास करून व्हिडिओ बनवत आहे. आणि भाऊ या ठिकाणी बसलाय, प्रत्येकाला ज्याचं त्याचं काम दिले. हा सोयाबीनचे टब भरले का पिशवीमध्ये टाकायला ठेवले आहे. बघा आता तुम्हाला दिसत पण असेल. आता तो टब भरल्यानंतर ना असे पिशवीमध्ये टाकून घ्यायचं सगळं, आणि पिशवीमध्ये भरल्यानंतर ना आता पुढं काय करायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. बघा आई आता घरी थोडंसं कचरा झाला होता, ते सगळं साफ करून घेऊन आलेली आहे मम्मी सुद्धा. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि बघा आता तीन कट्टे आपले भरून झालेले आहे आणि आता चौथा कट्टा चालू आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. आणि भावाचं बघा तिकडे काम चालू आहे, म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी पार पाडायची असते अशा कामाच्या वेळी. मी आता पोती धरायला आहे, कट्टे लावायला, भाऊ <laughs> घमेली उचलायला आहे, अशी सोयाबीन घमेली भरली का.
आयला थांब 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 थांब, त्याला बघू दे. हा, इकडे बघ, इकडे बघ. <laughs> काय करतो इकडं, काय करतो? भरलं वाल्या.
बघा आता हे सोयाबीन थोडंसं नॉर्मल ओललं पण आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की सोयाबीन भिजलं होतं थोडंसं. तो व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनेलवरती टाकलेले, सगळ्यांनी जाऊन बघू शकता. आणि काम पण पूर्ण झालेले आहे बघा, सगळं काम झाले, पप्पा वगैरे सगळे थकलेले आहेत काम करून.
<laughs> झालं झालं झालं, संपलं. बघा हे वल्ल एवढं निघालंय, सगळं वल्ल झालेलं बघा. हा ढीग लागलाय वल्ल्याचा ढीग. झाला का एकदा? हा झाली, बंद झाली, बंद झाली, झालं बंद. हा, आपण लांबून येऊ घेऊ असा.
आता पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं म्हणलं आधीच सोयाबीन भिजलं आहे, मग सगळे कट्टे आता बारीक बारीक केलेले आहेत, म्हणजे अर्धे अर्धे केलेले आहेत. आता सगळे डोक्यावरती घेऊन जायचेत घरी निवारायला टाकायला. तर आता तुम्ही पप्पा बघा पोती अर्धी करून देत आहेत आम्हाला, आणि भाऊ मी आणि अजून एक मित्र आहे, ते सगळे आम्ही वाहणार आहे आता.
चौकात झालं आता थोडं राहिलं.
सावकाश सावकाश. बायकोला दाखवायचं नाही, बायको म्हणून.
आले चला रात्रीचे अकरा वाजले, चाललंय काम. थोडा राहिला अजून पंधरा वीस मिनिटाचं. आता तिकडं कट्टे याला निवाऱ्याला नेऊन टाकायचे कट्टे तिकडं डोक्यावर घेऊन. नाही टेन्शन नाही, पाऊस चालू आहे ना त्यामुळं. हे बघा कसं काम चाललंय आता, सगळं व्हायचं आहे. आणि हॉलिजन लावले, हॉलिजन मॅमी. हे बघा <laughs> माझ्या पाठीमागं हॉलिजन तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा इथं आतमध्ये नेऊन टाकायचं आहे आता.
एकदा काळी ताडपत्री खाली पडली ना, मग नाही मला टेन्शन.
हम्म बघा आता इथं पांगवायचं काम चालू आहे निवाऱ्याला. पाऊस सारखा चालू आहे, मरायला लागलाय त्यामुळं. आता हे वहिनी आणि आई इकडं पांगवत्यात आणि आम्ही वाहतोय बोचकी सगळी. झाले का रे?
हा, माई शेवटी खेप होणार अजून.
हां झालं आता थोडं राहिलंय. बघा रात्रीचं काम चालू होतं. ह्या ठिकाणी एक हॉलिजन बांधलंय बघा, ह्या ठिकाणी एक हॉलिजन बांधलंय, जेणेकरून आम्हाला रस्ता वगैरे चांगला दिसेल टाकाटक. दोन हॉलिजन टाकलेत मोठाले, इथे एक बांधलाय, त्या का तिकडे एक दिसत आहे उजेड तुम्हाला, तिथे एक बांधलाय. ह्या का इकडं असा चांगला प्रकारे उ उजेड पडलाय. आणि इकडं बघा वावरामध्ये एक हॉलिजन टाकलंय आणि असं काम चालू आहे आता सध्या. झालं आमचं आता एक ट्रिप होईल म्हणजे संपला विषय. आता रात्रीचे जवळजवळ बारा वाजत आलेले आहे आणि आमचं काम उरकलं आहे. रात्रीच्या बारा वाजले जागा वावरामध्ये अवतार दिसत असेल कसं झालं आहे ते का हो, असं असते. रात्रीच्या बारा वाजले बघा, तशी काम उरकले आमचं. आता निघालोय घरी मी.
आता रात्रीचे बारा वाजता कोणी देतो बा.
अहो हा व्हिडिओ नंतर टाकायचा आपल्याला. का हो, चला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि भेटू परत पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये असंच. तोपर्यंत सांगायला बाय बाय. चला.